सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूल, राजुरी. अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा व ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग यावर भर देणारी जुन्नर तालुक्यातील दर्जेदार सीबीएसई स्कूल. येथे आम्ही घडवितो भविष्यातील आदर्श नागरिक. सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूल नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देत आलेली आहे. येथे प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष देऊन अष्टपैलू विद्यार्थी येथे घडविला जातो. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक बांधिलकी, अध्यात्म, एकात्मता विद्यार्थ्याच्या अंगी येथे बाणविली जाते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहराच्या धर्तीवर अत्याधुनिक शिक्षण सुविधा प्राप्त करून देणे हा आमचा मानस आहे. शाळेची प्रशस्त इमारत सर्व भौतिक सुविधांनी सुसज्ज आहे. सुसज्ज computer lab, science lab, library, e learning आदी सुविधा येथे विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. प्रशस्त क्रीडांगणावर खो खो, कबड्डी, लांब उडी, उंच उडी या पारंपरिक खेळासोबतच volleyball, table tennis, carrom, chess या खेळांचे प्रशिक्षणही विद्यार्थ्यांना दिले जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण बनते आनंददायी. पूर्व प्राथमिक विभागापासूनच आमचे उच्च शिक्षित अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांवर शिक्षणासोबतच संस्कार, नैतिक मूल्यांची जोपासना विद्यार्थ्यांच्या मनात करतात. त्यामुळे आदर्शवत जीवनाची पायाभरणी येथे होते. येणाऱ्या काळात आम्ही आपल्या विद्यार्थ्यांच्या भविष्याची रूपरेषा नियोजित करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी abacus, horse riding, karate, wrestling, skating, music, yoga, Vedic maths, athletics आदींच्या प्रशिक्षणासोबतच JEE, नीट यासारख्या अभ्यासक्रमांचे फाउंडेशन कोर्स सुरू करत आहोत, जेणेकरून सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये आपल्या विद्यार्थ्याला मिळेल सर्वोत्तम शिक्षण. आपल्या स्वप्नांना देऊयात प्रगतीचे पंख सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूलच्या सोबतीने. चला तर, आजच आपल्या विद्यार्थ्याचा प्रवेश सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये सुनिश्चित करूयात. आमचा पत्ता: सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूल, राजुरी, नगर कल्याण हायवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 8975890137. धन्यवाद.